माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे जसं त्यांनी पार पवार माफ केलं तसं आमच्या तपोवनातल्या झाडांना माफ करावं आज वाटते की सरकारने या झाडांवर फुल्ल्या मारल्यात आपल्या आई वडिलांना ज्या अंगावर फुडल्या फुडल्या ते जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे जसं त्यांनी पारथ पवार माफ केलं तस आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपोवनातले एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही मोठं आंदोलन आम्ही छेडू मत देण्यासाठी ठाम तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी काही नाही इकडनं एकही झाड झाडाची भांडी तोडायची नाही कोणती सत्ता असताना इथेच पंडाल होते जागेवर होते नंतर ही झाड लागली पण झाडं वाढलेत ना आता झाडांची तुम्ही उंची बघा ना वाढली तोडायची झाडं ही कोणाचा विश्वास नाही आता काल ते खोट बोलले मी हैदराबाद ला गेलोय हैदराबाद न झाड आणली आहेत गिरीश महाजनांवर ते जे काय बोलतात याच्यावर कोणाचा विश्वास नाही एकही झाड तोडलं जाणार पर नाही पर्याय ना पर्याय सरकारने शोधायचं आहे आम्ही त्या साधू संतांचं स्वागत करतो पण हे असं आमच्या तुम्ही उरावर बसून सरका, सरकार सरकार इथे कुंभमेळा करत असेल तर कसं होईल झाडं तोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी इकडे बरं करतात काय काय करताय अण्णा काय बांधतायत एक, का, का एक, का एक, एक लाख स्क्वेअर फुट चा रेस्टॉरंट कोणाचा विश्वास आहे कुंभमेळा रेस्टॉरंट त्याच्यानंतर बँकवेट हॉल प्रदर्शन केंद्र त्यांच्या त्या प्लॅन मध्ये आणि ते बोलतात ते खोट बोलतायत त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर रेसिडेन्शियल करण्याचा त्यांचा घाट आहे तुम्ही याच्या मागचा डाव समजून घ्या खासगी बिल्डरच्या घशात हा सगळा एरिया देण्याचा घाट आहे याच्यावर सरकारने जर का कायदा केला तर आमचं म्हणणं एकच आहे इकडचं एकही झाड तोडू देणार नाही झाड तोडायचं नाही बस